पठेचो नियादपि धर्मविवाह प्रवेश निर्गमन संग्रामे संग्रजैव विघ्नदशाते शुक्लांबरं धरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायत सर्वविघ्नोपशान्तये. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्ते. सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मंगलम्. एषारदेश भगवान मंगलाय मंगलाय हरे तदेव लग्नं सहितं तदेव ताराबलं तदेव तदेव विद्याबलं दैवं तदेव लक्ष्मीपते ते लाभस्तेषा जयस्तेषा गुरुर् ईशामिंदी वरुषामृतो सूर्यनारायण विनायकं गुरुं ब्रह्मा विष्णु महेश्वरं सुरामाय सर्वकामसिद्धये अभिपुरितो सुरासुर सर्व विघ्न श्री गणाधिपतये नमः. ओम सर्वेश्वरब्दो परमेश्वराहं श्रीमद्भगवतो महापुरुषो विष्णुराज्ञया प्रवर्तमानस्य अद्य रामतिथि परार्धे रामक्षेत्रे बौद्धावतारे दंडकारण्यदेशे गोदावरी भारतदेशे एव पलुसग्रामे शालिवांशे कुंपजाशोकनाम उत्तरायणे हेमद्रुतमांशे कृष्णपक्षे द्वितीयातिथौ पुनर्सदिवस नक्षत्रेन्द्रयोगे तिलकर्णे कर्कराशि एवं गुण विशिष्टाया शुभ पुण्यतिथौ. तुमचं नाव काका?
मोहन.
मोहन नाम शर्माकम. तुमचं?
शुभांगी.
शुभांगी नाम शर्माकम. अस्माकं सहकुटुंबानां सहपरिवाराणां क्षेम स्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध सकल पीडा परिहारार्थहं नूतन कुपनलिका प्रीत्यर्थहं गंगा माता देवता पूजनं गणेश देवता कुलस्वामी कुलस्वामी ग्रामदेवता पूजनं ब्राह्मण द्वारा सर्वकर्मं जगरेश. तुम्ही अक्षर यांच्या हातामध्ये द्या. हा, तुम्ही पाण्यावर अक्षता चार वेळा खाली सोडा. प्रत्येक वेळेला थोड्या थोड्या अक्षता खाली सोडायला. चौथ्या वेळेला हा नाही, तुमचं त्यांचं ते करू देत.
मी वाटलं चालतं.
हा, चार वेळेला बघा, हात असा धरा. एक, दोन, चार पाया सोडा.
खाली जा.
प्रत्येक वेळेला अक्षता गेल्या पाहिजे खाली. हाताला लावा चला ताई तुम्ही. हा, परत हात स्वच्छ पुसून घ्या.
सगळे
झालं का? ओम त्यातले पाचची प्राणी आहेत बघा, ते काढा ते. हा, ते वळीन त्या तांदळावरती मांडा पुढच्या. रास केल्या बघा मी आडवी ती. हा, सरा पुढे तुम्ही. ते हे हे तुम्ही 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 बसा नुसतं. हा, मांडा वळीन तिकडून.
नाही येतंय का काय?
मध्ये कसं ठेवा.
मध्ये ठेवा.
म्हणजे म्हणजे एवढं अंतर ठेवू नका.
इथे ठेवा.
हा, इकडं अलीकडे राशीला जागा पाहिजे आपल्याला. एवढे तिकडे तिकडेच घ्या. हा, इकडे आपल्याला जागा राहू दे, निम्म्यातच बसवायचे ते सगळं. हा, बस. आता इकडे अलीकडे दोन सुपाऱ्या ठेवा. हा.
अजून ठेवा. एवढ्या जवळजवळ ठेवू नका, अलीकडे ठेवा, फार अलीकडे ठेवा, इकडे फार. हा, ती पण जरा थोडीशी अलीकडे द्या. एकदम काटावर पण ठेवू नका, ही जास्त खाली पडेल सुपारी. हा. ओम गुरु स्वाहा महागणाधिपतये नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सदा सिद्धिविनायक देवताभ्यो नमः. आवाहनार्थे अक्षतां समर्पयामि. गणपतीवरती म्हणजे पहिल्या सुपारीवरती अक्षता घालायची येतात. ओम गुरु स्वाहा महागणाधिपतये नमः. आवाहनार्थे अक्षतां समर्पयामि. बरोबर. ओम गुरु स्वाहा महागणपती देवता पुन्हा एक अक्षता घालायची येतात. आसनार्थे अक्षतां समर्पयामि. ओम गुरु स्वाहा महागणपती देवता फुलानं पाणी शिंपडायचं आहे. ओम गुरु स्वाहा महागणाधिपती देवताभ्यो नमः. पाद्यम अर्घ्यम आचमनीयं स्नानीयं समर्पयामि. ओम गुरु स्वाहा महागणाधिपतये नमः. स्नानांतरेण प्रत्येक अक्षता घालायची येतात. सुप्रतीचिम ओम गुरु स्वाहा महागण प्रत्येक अक्षता घालायची येतात. ओम गुरु स्वाहा महागणपती देवताभ्यो नमः. हळद कुंकू लावायचं गणपतीला, करंगळी शेजारच्या बोटाने लावायचं फक्त. ओम गुरु स्वाहा महागणाधिपती देवताभ्यो नमः. हरिद्राम कुंकुम सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. ओम गुरु स्वाहा महागणपती देवताभ्यो नमः. गणपतीला हार घालायचं, रंगीत फुल घालायचं. ओम गुरु स्वाहा महागणपती देवताभ्यो नमः. दुर्वाकुरां समर्पयामि. ओम गुरु स्वाहा महागणपती देवताभ्यो नमो नमः. बुडका तिकडे करायचा. दुर्वाकुरां समर्पयामि. ओम गुरु स्वाहा महागणपती देवताभ्यो नमः. फुले घालायचं. गोमूत्र आणलंय का?
ए धीरज, गोमूत्र आहे बघ.
आहे ना का? पुष्पं समर्पयामि. ओम गुरु स्वाहा महागणपती देवताभ्यो नमः. उदबत्ती ओवाळा. उदबत्ती लावून घ्या एक.
ते पिशवीत होते ना.
ओम गुरु स्वाहा महागणपती देवताभ्यो नमो नमः. अपवित्रं पवित्रं जगदीशसुवित्रं भर्गो देवस्यं धीमहि धियो यो उदबत्ती लावून घ्या. गणपतीला ओवाळा तिथं.
सुपारी.
हा, घंटा वाजवायची डाव्या हातानं. ओम गुरु स्वाहा महागणपती देवताभ्यो नमः. धूपं समर्पयामि. धूपांतर नैवेद्यार्थे गुरुखाद्यानि नैवेद्यं समर्पयामि. बस बस बस. हा, ही गोल खोबऱ्याची वाटी पुढे ठेवा. ठेवा सगळं.
त्याचंच वाटतं.
त्यात ठेवू नका, तसं ठेवू नका, उद्या लावा, कुठेतरी ठेवू नका. हा, तेव्हा लावा तिथं. बरोबर सांगा, उचला.
वाटका उचला तसं.
हा, चटईच्या तिथं इथं पुढे एक थांबा थांबा, ठेवू नका. आधी एक चमचा पाणी होता खाली जमिनीवर, मग त्याच्यावरती वाटी ठेवा. आता ठेवा वाटी त्याच्यावर. डाव्या हातानं उजव्या हातात पाणी त्याच्या भोवती फिरवा.
श्री सिद्धिविनायक देवताभ्यो नमः. नैवेद्यार्थे गुरुखाद्य नैवेद्यं समर्पयामि. हातावरून एक पळी खाली पाणी सोडा पुढच्या तामनामध्ये. पुनरा नैवेद्यं समर्पये. टाकू खोबरे पाणी फिरवा. पुनरा नैवेद्यं समर्पयामि. ओम प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः. परत तीन पाया खाली पाणी सोडायचं पुढच्या तामनामध्ये. उत्तराभूषणं समर्पयामि. हस्तप्रक्षालनं समर्पयामि. मुखप्रक्षालनं समर्पयामि. करप्रक्षालनं समर्पयामि. मुखवासार्घं तांबूलं सुवर्णनिष्कर्षणं प्रार्थना प्रगं नमस्करोमि.
फोटो काढ.
पहिल्या तिकडून पहिल्या सिद्धिविनायक देवताभ्यो नमः. सुवर्णनिष्कर्षणाम समर्पयामि. हा विड्यावरती सुवर्णनिष्क अहो तिकडून एक सुवर्णनिष्कर्षणाम समर्पयामि.
तिकडनं यायचं हो.
प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. नमस्कार करा. आता कुलस्वामी कुलस्वामी ग्रामदेवता आपण माझ्याकडून तीन विड्यावरती अक्षता व्हायच्या. माझ्याकडून तीन विड्यावरती अक्षता व्हायच्या. कुलस्वामी कुलस्वामीच नाव घ्यायचं. कुलस्वामीच नाव घ्यायचं. दादा मला ऐकू ना की हा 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 कुलस्वामीच नाव घ्या.
त्याला बोलू दे. असं म्हणा.
मानकेश्वर देवताभ्यो नमः. आव्हानार्थे या संरक्षण समर्पयामि. देवी तुमची कोणती आहे कुलदेवी?
तुळजाभवानी.
तुळजाभवानी देवताभ्यो नमः. आव्हानम आसनार्थे अक्षतां समर्पयामि. ग्रामदेव श्री धोंडराज महाराज देवताभ्यो नमः. आव्हानार्थे आसनार्थे अक्षतां समर्पयामि. तिन्ही विड्यावरती एक फुल घाला. कुलस्वामी कुलस्वामी ग्रामदेवताभ्यो नमो नमः. ऋतु भव पुष्पाणि समर्पयामि. कुलस्वामी कुलस्वामी ग्रामदेवताभ्यो नमः. तिन्ही विड्यावरती उदबत्ती ओवाळा. फुलाचं तोंड तुमच्याकडे झालं पाहिजे, तिकडे तो हा. कुलस्वामी कुलस्वामी ग्रामदेवताभ्यो नमो नमः. उदबत्ती ओवाळायचे. धूपं समर्पयामि. धूपांतरेण प्रार्थनापूर्वकं नमस्कार करायचा. नमस्करोमि. फळ कुठं आहेत बघा नैवेद्याचे. आता अहं देवताभ्यो नमः. मग त्या पाची प्राण्यावरती पाणी शिंपडा फुलांना. पंचप्राणेभ्यो नमः. स्नानियं समर्पयामि. पंचप्राण देवताभ्यो नमः. हळद कुंकू लावायचं प्राण्यांना त्या इकडून तिकडे जायचं हळद कुंकू लावत. हरिद्राम कुंकू माझ्याकडून तिकडे जायचं, माझ्याकडून तिकडे जायचं. हा हरिद्राम टाकू नका, लावा. तरंगाई शेजारच्या बोटाचा वापर करा.
अहो आयुष्यात म्हटलं पहिल्यांदा बसले हो, त्याच्यामुळे काय जास्त माहित नाही असं काय.
पूजा व्यवस्थित झाली का? काय ते? हरिद्राम कुंकुम सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. एक एक फूल घाला.
त्याच्यावर ठेवायचं ना?
हा साईडला पाकळ्या करून साईडला त्याच्यावरती टाका फक्त. पुष्पं समर्पयामि. मा पंचप्राणे नमः. पुष्पं समर्पयामि. पंचप्राणे उदाय नमः. उद्बत्ती ओवाळायची. धूपं समर्पयामि. बस उदबत्ती ओवाळा. धूपं समर्पयामि. घंटा वाजवा.
धूपं समर्पयामि. धूपांतर नमस्कार करा. प्रार्थनापूर्वकं दोघांनी नमस्कार करा. प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. घंटा देव्या नमः. घंटेचं पूजन करा. घंटा पुढे ठेवा जरा, पाटावरती ठेवा, त्या कोपऱ्यावरती, वरती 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 चौरंगावरती ठेवा. असं तिथं जागा आहे. हा, अक्षता वाहा त्या घंटेवरती. घंटा देव्याय नमः. अक्षतां समर्पयामि. घंटेवरती फुलांना पाणी शिंपडा. घंटा देव्याय नमः. स्नानियं समर्पयामि. घंटेला हळद कुंकू लावा. घंटा देव्याय नमः. हरिद्रा कुंकुम करंगाई शेजारच्या बोटाला लावायचं. त्यात पण ते पाणी उडवू नका, ते स्नानाचं पाणी असेल. हात पुसा स्वच्छ तुम्ही. गच्चाळ काम काय करायचं बघा, मला आवडत नाही. पूजा टकाटक पाहिजे बघा. सगळं घाण वर्णन करून पूजा करायची नाही, स्वच्छ पूजा झाली पाहिजे बघा. हा, करंगाई शेजारच्या बोटाचाच फक्त वापर करायचा, असा बचका भरायचा नाही. हा, हरिद्राम कुंकुम सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. घंटादेव्याय नमः. आगमनार्थो देवानां गमनार्थो वर्षं कुर्वे घंटारवं तद्वंशं घंटादेव्याय नमः. फुले घालायचं घंटेला. पुष्पं समर्पयामि. घंटादेव्याय नमः. प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. नमस्कार करायचा. घंटा वाजवून पुन्हा जागेवरती ठेवायची.
आता मला काय माहित
घंटा नादम च कुर्यात. ठेवा जागेवरती, जागेवरती असू दे वरती. हा, दीपपूजन करायचं. दोन्ही समयाच्या पुढे अक्षता वाहा. दीपपूजनं जगदीश दीपदेवताभ्यो नमः. आवनम आसनमक्षम दीपदेवताभ्यो नमः. दिव्याला हळद कुंकू लावा. दीपदेवताभ्यो नमो नमः. हरिद्राम कुंकुम सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. दीपदेवताभ्यो नमो नमः. हरिद्राम कुंकुम सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. दीपदेवताभ्यो नमो नमः. एक एक फूल व्हायचं नंतर दीपदेवताभ्यो नमः. मृतो कालद्भव पुष्पाणिंजं समर्पयामि. दीपदेवताभ्यो नमः. फुल एक वाला. पुष्पं समर्पयामि. दीपदेवताभ्यो नमो नमः. रोज घरात पूजा करता का नाही?
नाही, मीच करते.
हा,
त्यामुळे माहिती नाही.
नमस्कार, मी नमस्कार करायचा. पूजा करायला शिकायचं रोज घरात पूजा, तुमचं काम आहे पूजा करणं. हा, आरोग्यम छत्रपती. थोडी फळ कुठे आहेत बघ, फळाच नैवेद्य दाखवा.
हो, आणखी नाही आणलं. आणू का?
आता राहू दे.
राहू दे.
अशी पूजा परत करायला बरं का. 50% साहित्य नाही, 50% नाही. हा, असं करायचं नाही दादा.
हम्म. आम्हाला काहीच माहित नव्हतं.
हा?
ती चिठ्ठी एकाकडे
चिठ्ठी सगळी द्या, माहित नाही नाही, चिठ्ठी सगळी द्या.
हो की, पण चिठ्ठी धाकट्याकडे.
बरं, असू दे, असू दे आता.
त्या व्हिडिओवरती फळ मांडा, ते मांडा.
या ना.
त्या पुढच्या, हा मांडा. खायची बाजू देवाकडे करायची, पुढचे पुढं करायची.
ही इकडं पाहिजे ना.
हे आपलं.
आता काय माझं लगीन लागायला लागलं.
ओम माता देवताभ्यो नमः. गंगा माता देवताभ्यो नमः. त्या सुपारीवरती अक्षता व्हायच्या पलीकडच्या गणपती शेजारच्या. हा, गंगा माता देवताभ्यो नमः. आवाहनम अक्षतां समर्पयामि. गंगा माता देवताभ्यो नमो नमः. सुपारी घ्यायची त्या तामनात. हे पाणी होता इकडे बोरमध्ये होता साईडला इकडे होतं त्या साईडला.
कुठली सुपारी दुसरी?
करा करा करा. हा, स्वच्छ पुसून घ्या टावेल ते पात्र. हा, ती गंगेची सुपारी नाही, गणपतीच्या पलीकडची ती सुपारी त्या तामणामध्ये घ्या.
मी आता आणू शकतो, इथल्या मध्ये मध्ये आहे, तिथंच बसले.
ते नको म्हणलं.
श्री गंगा माता देवता नमः. आवाहनार्थे अक्षतां समर्पयामि. दोन वेळा लक्ष टाका सुपारीवरती. आसनार्थे अक्षतां समर्पयामि. श्री गंगा माता देवताभ्यो नमो नमः. स्नानियम एक पळी पाणी घाला. गंगा माता देवताभ्यो नमो नमः. स्नानियम समर्पयामि. पुन्हा पळीमध्ये पाणी घ्या, त्यात थोडेसे अक्षर घाला आणि ते स्नान देवाला घाला. श्री गंगा माता देवताभ्यो नमो नमः. अर्घ्यम चमच्यात पाणी घ्या, त्यात अक्षर घाला म्हणून.
चमच्यामध्ये.
श्री गंगा माता देवताभ्यो नमः. अर्घ्यम समर्पयामि. हा, घाला देवाला. श्री गंगा माता देवताभ्यो नमः. पुन्हा देवाला पाच पाया पाणी घाला.
अक्षता घालायचे त्यात.
आचम्य ओम केशवाय नमः, नारायण नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः. श्री गंगा माता देवताभ्यो नमो नमः. अक्षता वैजेता अक्षतां समर्पयामि. श्री गंगा माता देवताभ्यो नमः. अक्षता घालायच्या. अक्षतां समर्पयामि. हळद कुंकू लावायचा. हरिद्राम कुंकुम सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. श्री गंगा माता देवताभ्यो नमो नमः. पांढरं फुले घालायचा. गंगा माता देवताभ्यो नमः. ऋतुकालात भव पुष्पाणिंज समर्पयामि. श्री गंगा माता देवताभ्यो नमः. उदबत्ती ओवाळायची. धूपं समर्पयामि. श्री गंगा माता देवताभ्यो नमः. धूपं समर्पयामि. धूपांतर नमस्कार करायचा. प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. उत्तरे निर्माल्य विसर्जन अभिषेकम कुर्यात. घातलेलं फुल काढायचं, त्याचा वास घ्यायचा, पत्नीला वास घ्यायला द्यायचं आणि पत्नीला डावाला विसर्जन करायचं. उत्तरे निर्माल्य विसर्जन अभिषेकम च कुर्यात. हा. आता जरा दंगा कमी करायला सांगा.
ए शांत बसा.
हा, आता देवाला थोडं थोडं त्या सुपारीवरती पंचामृत घालत राहायचं. हा, थोडं थोडस. श्री गणेशाय नमः. चालू ठेवा. अस्य श्री महालक्ष्मी नमः. हिरण्य श्री गंगामाता देवता पंचामृताभिषेकं च कुर्यात. घालत राहा त्या सुपारीवरती. श्री गणेशाय नमः. श्री महालक्ष्मी नमः. हिरण्यवर्णामिति पंचदशस्य सुक्तस्याम आनन्दः कर्दमाचिल्लीरिन्द्रा सूतारुषयाम. श्री हिरकृष्णों शुभो देवताद्याः कृष्णो शुभाम चतुर्थे बृहतेः पंचमी षष्ठोम त्रिशोभो ततोष्टावनाश्वा अंधा प्रस्तार्वंती जपे विनियोगाः माम. काय झालं? घालत राहा की.
पाच वेळा सांगितलं ना?
नाही नाही नाही, घालत राहायचं म्हणून मी सांगितले.
कंटिन्यू.
लक्ष पाहिजे बघा पूजेवरती. ओम हिरण्यवर्णा हरिणे सुवर्णा रथरजां चंद्रा हरिण्वै लक्ष्मी जातवेदोम आवह काम आवह जातवेदो लक्ष्मी अनपगामिनी यस्यां हिरण्यं विन्दयं गां अश्वा पुरुषान् अहम अश्वपूर्वारथमध्या हस्तनाद प्रबोधिनीं श्रियं देव्युपे श्रीमादेवी जुषां कां स्वस्मिता हिरण्यप्राकाराद्रा ज्वलन्ते तृप्तां तर्पयन्तीं पद्यसीता पद्यवर्णा तामुपये श्रियं चन्द्रां प्रभसां यशसा ज्वलन्ति श्रियं लोके देवदुष्ट उदाराम तां शरणं प्रपद्ये लक्ष्मी नशदां तामृणे आदित्यवर्णे तपसो जातो वनस्पति तवृक्षबिल्व तस्य फलानि तपसा नुदन्तो मायान्तरयस्य भया लक्ष्मी अवैतु मा देव सखाः कीर्तिशामणिनसा प्रादुर्भूता सुराश्रेस्मिना कीर्ति लक्ष्मी नाशयामि अम्म आभूतिया समृद्धि सर्वां निर्गोः मे ग्रहादगन्धद्वारा दुरादर्श नित्यपुष्टा कृष्णविश्वरी सर्वभूतानां तां विवाश्रियम् मनसा कामापति वाचा सत्यमशिमहि वशुनां रूपमन्नस्य मयि श्रेय श्रेयतां यशा कर्तव्यन प्रजा भूता मयि संभव कर्तमा श्रियं वसामि कुले मात्रं पद्यमल्यम् आपः श्रियं स्निग्धानि चलित्वसंगृहे नीचदेवी मात्रं श्रियं वसामि कुले आत्रा यः कर्णेश सुवर्णा हेममल्यं सूर्य हरिमय लक्ष्मी जातवेदम आवहम आत्रा पुष्करिणीं पुष्टिं पिङ्गलाम पद्यमल्यं चंद्र हरिण लक्ष्मी जातवेदम आवह ताम आवाह जातवेदो लक्ष्मी अनपगामिनी यस्यां हिरण्यं प्रबुधं गावदश्वं विन्द्यं पुरुषाम् अहम यत्सूची प्रयतो भृत्वाह जुहुयादाज्रम् अन्वहं सूक्तं पञ्चदश सूरिकामासं जपेत पद्य पद्य पद्याक्षि पद्य संभवेव तन्मे वत्से पद्याक्षिण संख्यलमाम्यहम अश्वदाये गोदाय धनदाने महाधन लब्धा देवी सर्वकामस्य देहि मे पद्यने पद्य विपद्य पत्रे पद्य प्रिय विश्वप्रिय विश्व त्वत्पादं पद्यं मणि सत्रं पुत्रं धनधान्य वास्तु स्वाहं दिगविरतं प्रजनं भविष्माता आयुष्मन्तं कर्तुं धनं धनं वयं धनं सूर्यं धनं वसु धनमिन्द्र बृहस्पतिं धनं स्वेनं वैद्यं सोमं पीपं सोमिरुद्राः सोम धनुषो सोमिनोः मह्यं दातु स्वामिना न क्रोधो न न लोभो न शुभामते भवन्ति कृतपुण्यानां भक्तानां श्रीसूक्तं जपेत सरसि जने सर्वजस्ते धौलतरङ्गगन्धमाल्यशोभ्य भगवती हरिवलमय त्रिपुरमय्याम विष्णुपत्नी क्षमादेवी माधवी प्रियं लक्ष्मी प्रिय सहित महालक्ष्मी विष्णु तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. श्री वर्चस्व मायुष्य आरोग्य मायुष शोभनमति धान्यं धनं पशुधनं सप्तदीर्घायु इति हे श्री सुक्तं संप्रतमस्तु. ओम शांती शांती शांती. स्वच्छ पाण्याने आता धुवून घ्या, सुपाऱ्याने जागेवर ठेवून द्या.
त्याच्यातच धुवायचं.
हा, धुवा, भरपूर पाणी घ्या हातात, हा स्वच्छ करून घ्या सुपारी. श्री गंगा माता देवताभ्यो नमो नमः. शुद्धोदक स्नानं दरेनाहं. स्वच्छ पुसून घ्या.
तुला लावा लावा आणलं. त्यांना आणलं मी नाही.
आणले ते पाच फळं. कुठं लावायचं?
ठेवा तिथे, पुढे ठेवा तिथे.
इथे ठेवू?
हो, हो.
ठेवा. श्री गंगा माता देवताभ्यो नमः. शुद्धोदक स्नानांतरेण अक्षरवाद्यावरती अक्षराम समर्पयामि. श्री गंगा माता देवताभ्यो नमः. कुंकू लावा गंगेला. गंगा माता देवताभ्यो नमो नमः. हरिद्राम कुंकुम सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. श्री गंगा माता देवताभ्यो नमो नमः. गंगेला फुल घाला पांढरा. पुष्पं समर्पयामि. श्री गंगा माता देवताभ्यो नमः. बेलास पान घाला. बिल्वपत्रं समर्पयामि. श्री गंगा माता देवताभ्यो नमः. उद्बत्ती ओवाळा. धूपं समर्पयामि. श्री गंगा माता देवताभ्यो नमः. धूपांतरेण नैवेद्यार्थे पंचामृतावत पाणी फिरवा. गोळ खोबऱ्याचं नैवेद्याच्या शेजारी परत एक थेंबर पाणी सोडा तिथं. मागा सोडलं तसं गोळ खोबऱ्याला तसं आणखीन एकदा पाणी सोडा आणि त्याच्यावरती पंचामृताचं पात्र ठेवा. अहो तसं का?
अहो, शिंपडायचं असं.
मगाच्या
निवड लावले हवाने.
तसं नव्हे, पलीकडे पाणी सोडा थोडस. हा, त्याच्यापाशी त्याच्यावरती पंचामृताची वाटी ठेवायची आपल्याला. हा, ठेवा पंचामृताची. अहो पंचामृत, हा ते पाणी भरून घ्या. खराब झालं असेल पाणी स्वच्छ पाण्याने नैवेद्य दाखवावा नेहमी. तुम्ही लाल भडक केला असेल ते पाणी आता. हा, फुल आता त्यात टाकू नका, फुल बाजूला ठेवा, पाणी स्वच्छ घ्या. श्री गंगा माता देवताभ्यो नमः. पंचामृत नैवेद्यम जवळ पंचामृत पाणी फिरवायचं आहे. पंचामृत नैवेद्यम समर्पयामि. हातावर एक पाणी सोडा इकडे खाली. ओम प्राणायन मा परायण मा व्यानायन मा उदानायन मा सर्व देवांचा परत एकदा पंचामृत पाणी फिरवायचा. पंचामृत उद्या आणखीन एकदा पाणी फिरवा. पंचामृत पुनरा नैवेद्यम समर्पयामि. परत तीन वेळा खाली सोडा पात्रामध्ये. उत्तरापोषणं समर्पयामि. हस्तप्रक्षालनं समर्पयामि. मुखप्रक्षालनं समर्पयामि. कुरुवर्थनार्थे चंदनश्रमी प्रार्थनापूर्वकं च नमस्करोमि. गंगामाताला प्रार्थना करे. गंगामाता देवताभ्यो नमः. प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. पंचामृताला हात लावा. श्री गंगा माता देवताभ्यो नमः. पंचामृत नैवेद्य प्राशनं च करिष्ये. तुम्ही त्या गंगेवरती अक्षता वाहा. श्री गंगा माता देवताभ्यो नमः. आवाहनार्थे आसनार्थे वरती वरती आवाहनार्थे आसनाच्या हळद कुंकू लावा त्या नारळाला. श्री गंगा माता देवताभ्यो नमो नमः. मां हरिद्राम कुंकुम सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. गंगा माता देवताभ्यो नमः.
गंगेला हार घाला, सोना अलंकार घाला सोन्याचा.
कळशीला लावायचं.
घाला. गंगा माता देवताभ्यो नमः. अलंकार प्रधानम जय गंगा माता देवताभ्यो नमः. हार घाला. पुष्पहारम समर्पयामि. श्री गंगा माता देवताभ्यो नमो नमः. गाठ मारा.
जास्त होईल ना?
गाठ मारा, घासून गाठ मारा की.
बस का?
बस, मला छान दिसावं असं करा. हा, श्री गंगा माता देवताभ्यो नमः. त्याच्यावरती फुलांना पाणी शिंपडा. पाद्यम समर्पयामि नारळावरती त्यावरच्या पाद्यम समर्पयामि, अर्घ्यम समर्पयामि, आचमनीयम समर्पयामि, स्नानियम समर्पयामि. गंगा माता देवताभ्यो नमः. स्नानांतरेण अक्षता व्हायच्या. सुप्रतिष्ठितमस्तु. श्री गंगा माता देवताभ्यो नमः. पुन्हा एकदा हळद कुंकू लावायचं. हरिद्राम कुंकुम सौभाग्यद्रव्यम समर्पयामि. श्री गंगा माता देवताभ्यो नमः. अलंकाराला हळद कुंकू लावा घातलेल्या.
हम्म.
हा. गंगा माता देवताभ्यो नमः. उदबत्ती ओवाळा. धूपं समर्पयामि. श्री गंगा माता देवताभ्यो नमो नमः. धूपं समर्पयामि. धूपांतर नैवेद्यार्थे नैवेद्य पुरणपोळीचा केलाय का?
होय, केला. धीरज, ए धीरज, पुरणपोळी निवद.
हा. हा, हे पुरणपोळी न्या. ताट न्या.
इथं कोणाला तर सवाशणी बोलवा की दही भात वगैरे टाकून घ्यायला लावतो मी.
ए सुनीताला बोला.
ओ काकू जावा तुम्ही. काकू मम्मी बोलवतो.
आले आले.
काकू ना. मम्मी आलो हो.
हम्म. सुनीताला बोला.
आले आले.
काय माझं मी पायात होतो.
ठेवा तिथे जागा करा वहिनी.
वहिनी.
मगासारखं पाणी सोडा तिथं खाली.
ही वाटे इकडे घेऊ दे का तिथे ठेवा.
नाही, ते त्या गंगे पुढे दाखवा, चालते, काय अडचण नाही तुमच्या. चौकोन करा त्या पाण्याचा, पाण्याचा चौकोन करायचा त्या. हा, त्याच्यावरती ठेवा ती नैवेद्य असतात.
नाही,
बस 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 बस.
बस.
जरा मागं सरका.
एकच एकच नैवेद्य घ्यायचा पुरण 5 पोळ्यांचा.
पाच
बरं असं करू, तिथनं परत पाण्यात सोडा.
पाच पोळी.
असू हे किती नैवेद्य दिले तुम्हाला?
दोन दोन पोळ्याचा एक असे नैवेद्य, ते पाच नैवेद्य.
बरं चला.
आपल्याला किती पाहिजे?
असू असं काय अडचण नाही. तुळशीच पान ठेवा नैवेद्यावरती.
हा.
जरा दही भात. तुळशीच पान आणा, दही भात. तुमच्या इथं आहे बघा तुळस.
एक पान टाका फक्त नैवेद्यावर ठेवा मध्याच्या. श्री गंगा माता देवताभ्यो नमः. धुवून ठेवा, धुवून घ्या, धुवून घ्या पान, धुवून घ्या.
ए, आधीला चला तिकडं.
तिथं आणलंय ना दैवत?
उठा तिथनं, पाच गॅस बंद करा.
हा, आधी पाणी टाका गोल, मग दही भात टाका, आंबील बिल सगळं एकत्रच करा ते, एक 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 टाकू नका.
गुरुजी, हे ठेवू दे पान.
हा, ठेवा.
त्याला टाका.
श्री गंगा माता देवताभ्यो नमः. नैवेद्य दाखवा आता हे.
इथं आहे ना.
नैवेद्य दाखवा, त्या नैवेद्याभोवती पाणी फिरवा डाव्या हाताने उजव्या हातात घेऊन. श्री गंगा माता देवताभ्यो नमः. चमच्यानं घ्यायचं, डाव्या हाताने उजव्या हातात घ्यायचं. गंगा माता देवताभ्यो नमः. महानैवेद्यम समर्पयामि. हातावर एक पळी, या तामणामध्ये पाणी सोडा. ओम प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. मध्ये पानीयं समर्पयामि नमः. पुनराने परत एकदा नैवेद्यभोवती पाणी फिरवा. पुनरा नैवेद्यम समर्पयामि. ओम प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, संप्राणाय नमः. परत तीन पाया तामणामध्ये पाणी सोडा पुढच्या. उत्तरापोषणं समर्पयामि, हस्तप्रक्षालनं समर्पयामि, मुखप्रक्षालनं समर्पयामि. करोमि चंदनं द्रव्य प्रार्थना च नमस्करोमि. आणि काय नैवेद्य आहे का? शिरा वगैरे काय नाही ना?
आहे ना, शिरा आहे ना.
हा, कुठं आहे? घ्या, जो काय असेल तो सगळा नैवेद्य दाखवायचा. हा, नैवेद्याला स्पर्श करा. त्या श्री गंगा माता देवता असा करायचा सरळ. गंगा माता देवता ताट उचलून थोडंसं देवीच्या मुखाजवळ न्यायचं आहे. श्री गंगा माता देवताभ्यो नमः. नैवेद्य भक्षणम जगत. त्याचप्रमाणे हाही नैवेद्य दाखवायचा आहे. तिथे तुळशीचं पान घालून तुळशीचं पान स्वच्छ धुवून घ्या. चला.
बरं, आता
ठेवा बहिणी, तुमच्या पुढे घ्या तो नैवेद्य आता. हा, त्या त्यातलंच का घेतलं? घ्या की दुसरं. हा.
आहे ना?
हे काय करू?
हा, मग असं का चौकोन करा आता तिथं. चौकोन करा, त्याच्यावरती ठेवायचा नैवेद्य. तुळशीपत्र त्या
असं करायचं नुसतं.
हा बघा, पाणी वताना असं चौकोन करा की.
खाली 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 ठेवा. हा हा अहो, तसं नाही हो.
हा बघा, असं पाणी वताना चौकोन करायचं फक्त ताई, किती सोपं आहे. नाही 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 नाही.
नाही नाही.
उचलतो नैवेद्य, खाली पाणी सोडा जमिनीवर. ते फुल काढा घेऊन आहे त्यातलं, ते काढा सगळं. पाणी होता जेवढं घाण तुम्ही पाणी केले कसं देवाला प्यायचं?
नाही, घाण नाही केलं.
स्वच्छ करा, त्यात फुल घालू नका आता अजिबात. स्वच्छ पाणी आता नैवेद्य पाहिजे. बघा, आपण कसं फिल्टरचं पाणी पितोय.
असं हे नवीन आहे, सांगा की.
असं हे वाटतं ना.
सांगायलाच लागतंय थोडंफार कडक भटजी पाहिजे, त्याशिवाय होत नाही ते व्यवस्थित. हा, अहो ताई, एक तर तुम्ही सांगा नाही, मी तर सांगतो.
चौकोन, चौकोन.
थांबा थांबा, त्यांच्या
तुम्ही तर सांगा, नाही तर मी तर सांगतो. थोडस पाणी जमिनीवरती वता आणि असं चौकोन करा पाण्याचं.
चौकनी कर, चौकनी.
अवघड आहे बाबा. चला राहू दे, चला तुमच्यामध्ये करा पूजा.
हा, आणि बोटाने.
लक्षच देत नाही त्यांना अजिबात बघू. हा बघा बरं, ठेवा त्याच्यावरती नैवेद्य. हा, तुळशीच पान ठेवा म्हटलं, त्यांच्यावरती ठेवून घ्या. डाव्या हाताने उजव्या हातात पाणी घेऊन त्याच्या भोवती फिरवा. दादा, व्हिडिओ बंद करतो जा.
हो.
व्यवस्थित पूजा असेल तर त्याचा व्हिडिओ करा, ते सगळं लक्षात ठेवा. हा, श्री गंगा माता देवताभ्यो नमः.